टेंभुर्णी येथे रविवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास भर रस्त्यावर असणारे फळ विक्रेते राहुल पवार राहणार टेंभुर्णी तालुका माढा यांच्यावरती रविवारी दिनांक चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी गोळ्या झाडून हत्याराने वार करणारा सुपारी मास्टरमाइंड काळे याला सोमवारी रात्री उशिरा अटक करण्यात यश आले आहे. टेंभुर्णी पोलिसांना दुसरा आरोपी पकडण्यात अवघ्या अठ्ठेचाळीस तासात दुसरे यश आले असून टेंभुर्णी पोलीस सोडून मिळालेले सविस्तर वृत्त असे की टेंभुर्णी शहरातील जुन्या सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर जगदंबा कॉटेज शेजारी राहणारे जगदंबा व्हेजिटेबल्स फ्रूट विक्रेते राहुल पवार राहणार टेंभुर्णी महादेव गल्ली यांच्यावर रविवारी सायंकाळी काळ्या रंगाची फोर व्हीलरचा वापर करून साडेपाचच्या दरम्यान पाच जणांनी कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना टेंभुर्णी शहरात घडली होती. ही घटना घडताच सोलापूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसहित टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी येऊन घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली व घटनास्थळी त्यांना एक पिस्तूल व कोयता मिळून आल्याने त्यांनी तातडीने सूत्रे फिरवून आरोपी पकडण्यासाठी दोन तुकड्या तयार करून कसून तपासाला सुरुवात केली. सोमवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी उशिरा दुसरा आरोपी या गुन्ह्यातील मास्टरमाइंड पैलवान संदीप मल्हारी काळे व एकोणतीस राहणार सुरळी तालुका माढा टेंभुर्णी मुळगाव पाटकुल तालुका मोहोळ असून त्याला टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे पथक नेमलेले पी एस आय सोनटक्के यांच्या पथकाला काल रात्री उशिरा यश आले असून त्यांनी मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान पैलवान संदीप काळे यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी राहुल पवार याच्या सांगण्यावरून सावकार संदीप थोरात याला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून कसून चौकशी केली असता त्याने संदीप काळे यांना जीवे मारण्याची पवार यांना सुपारी दिल्याची माहिती मिळाली. त्याच्यावरून त्यांनी संदीप काळे यांना अटक केली असून अद्याप चार ते पाच जण फरार असून ते लवकरात लवकर टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय सोनटक्के यांचे डी पी पथक तपास करत आहे. उर्वरित आरोपी लवकरच अटक करणार असल्याचे त्यांनी सांगितले असून आज माढा न्यायालयासमोर उभे केले असता मास्टरमाइंड संदीप काळे यांना तीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे.
ते सांगितलं चार पाच जण होती, ह्यातनं मी वाचवलेलं आहे फक्त.
हं, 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 हं.
आता
हं, हं. गोळी कुठं लागली तुमची?
हे काय मांडीत मांडीत गोळी हाणली, ही इथं गोळी हाणली मांडी घेत नाही तर निघली.
आणि इकडून काढली का ऑपरेशन करून?
हा ऑपरेशन करून हिथनं काढले आणि इथं कोयत्यानं वार केलेला आहे डोक्यात, मग इथं वार केलेला आहे, परत इथं हाणलेलं आहे, अजून पाठीमागं हाणलेलं आहे, तर हे गुडघ्यांना दाबून खाली असं केलेलं आहे.
बरं.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल पाटील, टेंभुर्णी येथे प्रॅक्टिस करतो आहे. मी सर्जन आहे. दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आमच्या भागामध्ये एक गनशॉट इंजुरी झाली, ज्याच्यामध्ये जखमीच्या पायामध्ये पिस्टल किंवा रिव्हॉल्वरने गोळी लागलेली होती. गोळी खोलवर होती आणि रक्तवाहिनीच्या बाजूला होती. काढणं थोडंसं अवघड होतं, पण ऑपरेशन करून आम्ही ती गोळी यशस्वीरित्या काढली. जखमी जो होता तो आता सुखरूप आहे आणि धोक्याच्या बाहेर आहे. लवकरच ते दवाखान्यातून डिस्चार्ज करण्यात येईल. थोडा मार डोक्याला पण लागलेला होता, कवटी फ्रॅक्चर होती, त्याच्यामुळे थोडंसं अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. एक दोन ते तीन दिवसांमध्ये तो सुखरूपपणे रुग्णालयातून त्याचा डिस्चार्ज होईल. धन्यवाद.
अशी गोळी लागली काय धोक्याची बाजू वगैरे काय अशी होती का त्यामुळे?
हो, गोळी थोडीशी रक्तवाहिनीच्या जवळ होती. जर रक्तवाहिनीला जर गोळीमुळे काही इजा पोहोचली असती तर रुग्णाच्या जीवाला धोका संभवत होता. काढताना सुद्धा ते जोखमीचं काम होतं, कारण की काढताना सुद्धा जरी रक्तवाहिनीला काही धक्का लागला किंवा ऑपरेशन करताना जे शस्त्र वापरले जातात त्याचा धक्का लागला तरी ती रक्तवाहिनीला इजा होऊ शकते. त्यामुळे काढणं सुद्धा जोखमीचं होतं. पण सुदैवाने काही अशी काही घटना न घडता सुखरूपपणे सगळी प्रोसिजर पार पडली.
म्हणजे अं, ज्यावेळी ही घटना घडल्यानंतर आपल्याकडे किती किती दरम्यान आला होता तो?
पेशंट साधारण संध्याकाळी साडेसहाच्या आसपास आला होता.
आपण ऑपरेशन कधी केलं मग?
ऑपरेशनला पेशंटचा लगेच फिटनेस करून घेतलं, त्याच्या रक्ताच्या तपासण्या वगैरे झाल्या. त्याच्यामध्ये साधारण एक तास दीड तास गेला असेल. त्याच्यानंतर आपण ऑपरेशनला घेतलं.
आता पेशंट सुखरूप आहे?
एकदम सुखरूप आहे. आता त्याला म्हणजे चांगली सुधारणा होत आहे. खाणेपिणे सुरू केले आहे. आता व्यवस्थित आहे पेशंट.
अशा काय या अगोदर अशा काय घटना तुम्ही आता ऑपरेशन वगैरे गोळी काढायचं कधी केलं होतं का आपल्या भागात किंवा कधी?
आपल्या भागामध्ये असं कधी पूर्वी नव्हता आला पेशंट. हा पहिल्यांदाच म्हणजे असं गनशॉट इंजुरीचा पेशंट पहिल्यांदाच इथे आला आणि तातडीनं शस्त्रक्रिया करणे गरजेचे होते. त्याच्यामुळे आम्ही त्याला तातडीनं ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. नव्याने सुरू करण्यात आलेल्या नव्याने सुरुवात करण्यात आलेल्या मार्स हॉस्पिटलमध्ये सर्व सोयीसुविधा आहेत, त्यामुळे तिथे आम्ही सगळी तयारी केली आणि ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटला घेतलं आणि शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.